हाय हॅलो नमस्कार, मी पूजा आपले अगदी मनापासून स्वागत करते एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. स्वामींचे नाव घेऊन ब्लॉगला करते आहे सुरुवात. तर चला, नेहमीप्रमाणे अतिशय इन्फॉर्मेटिव्ह असा व्हिडिओ मी घेऊन आलेली आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी सगळ्या ताईंचे मनापासून माफी मागेल की आपले व्हिडिओ घेऊन यायला मला फार म्हणजे फार उशीर होतोय. त्याचं कारण पण असं आहे की तुम्हाला माहिती आहे सध्या दिवाळी एकदम तोंडावर आलेली आहे आणि दिवाळीच्या भरपूर अशा ऑर्डर करण्यामध्ये मी बिझी आहे. तर त्यामुळे अगदी मनापासून माफी मागते की मी लवकरात लवकर तुमच्यासोबत व्हिडिओ हे शेअर करू शकत नाहीये. ओके, तर चला आज काय बरं इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ घेऊन आलेली आहे. नेहमीच तुमची ताई तुमच्यासाठी काहीतरी युजफुल असे व्हिडिओ घेऊन येत असते. जेव्हापासून मी हा उलन रंगोलीचा व्यवसाय सुरू केलेला आहे तेव्हापासून जसे जसे मला अनुभव येतात तसे तसे तुमच्यासोबत मी शेअर करते. माझ्या बिझनेसमध्ये मी ग्रो कसा करते आहे किंवा मी काय टेक्निक लावते, काय ट्रिक लावते जेणेकरून माझा बिझनेस हा थोडाफार प्रमाणामध्ये ग्रो होत आहे, ह्या सगळ्या काही टिप्स ट्रिक्स वगैरे सगळ्या काही तुमच्यासोबत मी शेअर करत आलेली आहे. आणि इथून पुढे पण जोपर्यंत माझा हा बिझनेस चालेल तोपर्यंत मी तुमच्यासोबत ह्या सगळ्या काही टिप्स शेअर करणार आहे. फक्त बाप्पाला हीच प्रार्थना आहे की या बिझनेसची शून्यातून सुरुवात केलेली आहे, पण जी जरी शून्यातून सुरुवात केलेली असेल ना तरी पण हा बिझनेस अशा टोकाला नेऊन ठेव की सॅटिस्फॅक्शन मिळालं पाहिजे. इतकं पण नाही असं पाहिजे नाही मला की नाही का असं खूप सारा पैसा म्हणतो ना आपण, तो नकोय. खरं तर ह्या बिझनेसमधून मी पैसा कमी कमवला पण मोलाची माणसं इतकी कमवली ना की बस, म्हणजे इतक्या ताईंसोबत माझा कॉन्टॅक्ट झालेला आहे, इतक्या ताई माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आलेल्या आहे ना की बस. तर चला, ह्या बिझनेसने मला भरभरून काही काही असं दिलेलं आहे. भले पैसा थोडाफार कमी दिलेला असेल पण मोलाची माणसं खूप सारी दिलेली आहे. तर चला, वायफळ बडबड करत नाही आता, कारण की प्रत्येकच व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत ह्या सगळ्या गोष्टी शेअर करतेच आणि आज पण केल्या. तर चला आता बघा, उलन rangoli जो व्यवसाय आहे तो फक्त rangoli पुरता सीमित ठेवायचा आहे का, तर नाही. आपण कोणत्याही व्यवसायामध्ये जेव्हा उतरतो ना किंवा कोणत्याही व्यवसाय जेव्हा सुरू करतो ना तर त्या व्यवसायाला आपण कशा पद्धतीने ग्रो केलं पाहिजे किंवा त्या व्यवसायामध्ये आपण आणखीन कोणत्या प्रकारचे प्रोडक्ट म्हणूया आपण कोणते प्रोडक्ट असे ॲड केले पाहिजे, trending प्रोडक्ट ॲड केले पाहिजे, थोडंसं आपलं डोकं लावलं पाहिजे की आता सध्या काय चालू आहे, तर ह्या वस्तूपासून आपण आणखीन इनोव्हेटिव्ह काय बनवू शकतो, लोकांना काय जास्त आवडू शकतं, कमी क कमी किमतीमध्ये लोकांना जास्तीत जास्त फायदा देणारे प्रोडक्ट कोणते आहे. सो याच्यावरती मी भरपूर सारा असा विचार केला आणि आज फायनली आणखीन एक प्रोडक्ट आपण ॲड करणार आहोत आपल्या उलन rangoli मॅटमध्ये. तर ते उलन rangoli mat नाही म्हणता येणार आहे, पण ती जी उलन आहे त्या उलनपासून आपण नेमकं काय बनवणार आहोत आणि मी ते बनवलेलं आहे, सो ते तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, अतिशय इन्फॉर्मेटिव्ह असा व्हिडिओ झालेला आहे. तर I hope तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघाल. आणि आणखीन तुम्हाला काही प्रश्न असतील किंवा काही प्रॉब्लेम्स असतील उलन rangoli मॅटच्या व्यवसायासंदर्भात तर ते मला खाली कमेंट्स करून नक्की सांगा. तर बघा आता आपण जसे की आता जो काही मी व्यवसाय जे काही प्रोडक्ट मी माझ्या व्यवसायामध्ये ॲड केलेला आहे ते पुढे मी तुम्हाला सगळी माहिती त्याची सांगणार आहे. ते बन त्याच्या सामानापासून तर त्याच्या बनवण्यापर्यंत सेलिंगपर्यंत सर्व काही तुमच्यासोबत मी शॉर्टकटमध्ये शेअर करणार आहे. त्याच्या रिलेटेड आणखीन व्हिडिओ आपले आणणारच आहे मी, पण कसं आहे व्हिडिओ खूप मोठे होऊन जातात, बघत नाही तुम्ही आणि मेन मुद्द्याचं जे असतं ते मी पुढे लावत असते, त्यामुळे व्हिडिओ हा कुठे स्किप करायचा नाहीये. तर चला उलन rangoli मॅटमध्ये मी काय नेमकं ॲड केलेलं आहे ते तुमच्यासोबत शेअर करते, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. तर चला मी आता माझ्या उलन रंगोलीच्या व्यवसायामध्ये काय बरं नवीन ॲड केलेलं आहे ते तुमच्यासोबत शेअर करते. त्यासाठी लागणारं साहित्य तुमच्यासोबत शेअर करते. थोडीशी बेसिक आयडिया तुम्हाला आली असणारच आहे, कारण की इन्स्टावरती बऱ्याचशा लेडीज या प्रोडक्टबद्दल शेअर करत आहे, पण इच डिटेलिंगमध्ये कोणी शेअर केलेलं नाही आहे किंवा ते प्रोडक्ट कसं बनवायचं, काय बनवायचं, त्याचं बेनिफिट्स कसे लोकांना समजून सांगायचे हे सुद्धा कोणी शेअर केलेलं नाही आहे. फक्त सेलिंगसाठी शेअर करत आहेत. पण माझा असा विचार झाला की मी सेलिंग करते आहे तर माझ्या बऱ्याचशा मैत्रिणी आहे किंवा बऱ्याचशा ताई आहेत की त्यांनी उलन रंगोलीचा व्यवसाय हा घरून सुरू केलेला आहे, बरोबर की नाही. तर मग त्या उलन rangoli मॅटसोबतच तुम्ही आणखीन काय वग ब बनवू शकता, जे मी बनवलं ते तुमच्यासोबत मी शेअर करते. तर बघा इथे आपण आहे ना आता सध्या दिवाळी आलेली आहे, तर दिवाळीसाठी तुम्हाला तर माहिती आहे की छोटे छोटे कंदील हे बनवले जातात. ते हे कंदीलला लागणारं जे काही साहित्य होतं ते तुमच्यासोबत मी शेअर केलं. पुढे आणखीन व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं काही डिटेलिंग सांगणार आहे, ते कुठे मिळू शकतं, कसं मिळतं वगैरे ते सगळं शेअर करते. त्याआधी ना कंदील कसा बनवायचा ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करते. तर बघा हे आपले यूज अँड थ्रोचे जे पेपर कप असतात ना तर ते आणलेले आहे. त्यानंतर त्याला हँगिंग करण्यासाठी ही लेस आणलेली आहे. आता होल करून घ्यायचं आहे आपल्याला आणि सगळ्यात आधी हँगिंग का तयार करायचं तर तुम्ही बघू शकता हँगिंग करण्यासाठी आपल्याला ग्लास खूप हाताळला जाऊ राहिला आणि जेव्हा आपण त्याच्यावरती डेकोरेशन करून त्यानंतर त्याला हँगिंग करण्यासाठी जी लेस लावू ना तर ती लेस लावताना जे काही डेकोरेशन केलं राहील ते ते खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे कधी पण तुम्ही आता तुम्ही व्यवसायाची सुरुवात करणारच आहात ना, तर म्हणजे ह्या व्यवसायाची मीन्स तुम्ही कंदील बनवायला जर सुरुवात केली तर तुम्हाला या बेसिकच्या माहिती पाहिजे, बेसिक काही माहिती आहे त्या गोष्टींची तुम्हाला माहिती हवी, म्हणून मी हे सगळं काही तुमच्यासोबत अगदी छोट्या छोट्या टिप्स या शेअर करते आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. तर बघा आता हँगिंग करून झाल्यानंतर आपल्याला संपूर्ण उलन ही चिपकवून घ्यायची आहे. आता ज्या काही लेडीज उलनचा व्यवसाय सुरू केलेला आहे तर त्या लेडीजकडे उलन तर असणारच आहे, ज्यांच्याकडे नसेल तर त्यांना उलनसुद्धा आपण प्रोव्हाइड करणार करतच असतो. सो उलन कोणाला हवे असेल तर दिलेल्या नंबरवरती नक्की कॉन्टॅक्ट करा. तर असं पूर्णपणे आपल्याला उलननी क कवर करून घ्यायचं आहे ग्लास आणि मग त्यानंतर थोडंसं हेवी वर्क त्याच्यावरती करायचं आहे. तुम्ही हवं तर अशा पद्धतीने उलन चिपकून साधं सिंपल कंदीलसुद्धा ठेवू शकता, पण कसं आहे, जेवढी साधं सिम्पल प्रोडक्ट तेवढे पैसे त्याचे आपल्याला कमी मिळतात किंवा त्याची मार्जिन असेल किंवा त्याचा रेट हा कमी लावावा लागतो आणि जितकं छान डेकोरेट कराल तेवढं छान मार्जिन आपल्याला त्यामागे मिळत असतं. त्यामुळे आम्ही अशी छोटीशी वरती लेस लावून घेतली आणि त्यानंतर ही येलो कलरची जी लेस आहे ती स्पेशली आपण, अ, कंदीलसाठी वापरत असतो, तर ती लेससुद्धा आता आम्ही याला लावून घेतलेली आहे, कंदीलला लावून घेतलेली आहे. I hope तुम्हाला अगदी साध्या सिंपल भाषेमध्ये समजत असणार आहे की नक्की, अ, हा कंदील बनवायचा तरी कसा. आता बघा, अ, कंदील मी तुमच्यासोबत शेअर जर केला नसता तर तुम्हाला या व्यवसायाची सुरुवात जर करायची असती तर तुम्हाला हा प्रश्न पडला असता की मला ह्या व्यवसायाची सुरुवात तर करायची आहे पण हे कंदील बनवायचा कसा. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. सोशल मीडियावरती अगदी इच अँड एव्हरी सगळ्या गोष्टी कोणी सांगत नसतं, पण आपल्या चॅनलवरती तुम्हाला प्रत्येक बारीक न बारीक गोष्टीची माहिती मी ही प्रोव्हाइड करत असते. त्यामुळे जर चॅनलवरती जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तर बघा, कोणताही व्यवसाय करायचा असला ना तर त्याला जोड ही खूप गरजेची असते. तशीच माझी मैत्रीण जी आहे ना ती आणि मी हा मिळून आम्ही हा व्यवसाय करतो. एकाचच डोकं चालत नाही यामध्ये, तर आम्ही दोघी मिळून आमचा व्यवसाय कसा ग्रो करता येईल ना तर याचा आम्ही प्रयत्न करत असतो. तर म्हटलं चला आता दिवाळी आलेलीच आहे आणि दिवाळीसाठी, अ, कंदील हे लागतच असतात आणि छोटे छोटे क-, कंदिलांनी आपलं डे-, घर हे सगळे डेकोरेट करतच असतात. पण घरच नाही तर बाहेरसुद्धा जनरल स्टोअर झाले, मेडिकल झालं, म्हणजे जे काही स्वीटचे दुकान वगैरे, जे काही ज्यांचे व्यवसाय आहे बाहेर बाजारामध्ये, ज्यांचे शॉप लागतात ना, तर त्या शॉपवरती हे अशा पद्धतीचे, अ, कंदील हे लावलेच जातात. तर, तर म्हटलं त्याच अनुषंगाने आम्ही विचार केला की चला मार्केटमध्ये आपण उलनचा कंदीलसुद्धा आणायला काय हरकत आहे. तर छोटीशी पण पुन्हा एकदा आम्ही छोटीशी काहीतरी, अ, सुरुवात केलेली आहे. I hope तुम्ही आम्हाला भरभरून असा प्रतिसाद द्याल. तर, अ, आता बघा, अ, उलन रंगोलीमध्ये तर आम्हाला छान असा एक्सपिरियन्स आला. आता कंदीलमध्ये कसा एक्सपिरियन्स येतो ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कंदीलची पॅकेजिंग वगैरे ही नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की शेअर करणार आहे. आता फक्त, अ, कंदील कसा बनवायचा ते व-, तुम-, तुमच्यासोबत शेअर करते किंवा मग त्या कंदीलसाठी लागणारं काय काय साहित्य आहे ते तुमच्यासोबत शेअर करते. बऱ्याचशा गृहिणी आहेत अशा की त्यांना व्यवसायाची सुरुवात करायची आहे पण मार्ग त्यांना सापडत नाही किंवा कशा पद्धतीने तो सुरू करायचा, त्यासाठी काय काय लागतं ह्या गोष्टींची अजिबात कल्पना नसते. त्यामधून आम्ही सुद्धा गेलेलो आहोत सुरुवातीला. असं नाही आहे की आम्ही डायरेक्टच शिकलेलो आहोत ह्या गोष्टी. आम्ही सुद्धा सुरुवातीला हळूहळू हळू म्हणजे कोणत्या गोष्टीसाठी काय लागतं, कसं लागतं ह्या सगळ्या गोष्टी हळूहळू शिकत गेलेलो आहेत आणि त्याच गोष्टी तुमच्यासोबत प्रत्येक व्हिडिओमधून शेअर करत आलेलो आहोत. तर कसा वाटतंय माझा कंदील, छान वाटतंय की नाही? तर, अ, तुम्ही सुद्धा ह्या कंदिलांची, अ, कंदील बनवायला सुरुवात करा. तर इथे बघा, बघू शकता छानसे असे डेकोरेटिव्ह कंदील, अ, आमचे तयार झालेले आहे. सध्या असेच हँगिंग केलेले आहे तुम्हाला दाखवण्यासाठी की बघा किती सुंदर असे हे कंदील, अ, वाटणार आहे. तर चला आता या कंदीलसाठी काय काय साहित्य लागतं आणि ते तुम्हाला कसं प्रोव्हाइड होणार आहे ते दा-, सांगते. तर बघा, ह्या कंदील बनवण्यासाठी तुम्हाला हवी त्या पद्धतीच्या तुम्ही लेस घेऊ शकता. आम्ही थोड्याशा हेवी प्रोडक्ट घेतलेला आहे, कारण की कसं आहे ना की, अ, आपण प्रोव्हाइड करायचं ना तर छान पद्धतीनेच जे काही आपलं मटेरियल आहे किंवा प्रोडक्ट आहे ते प्रोव्हाइड करायचं असं आम्हाला वाटतं. त्यासाठी आम्ही इथे मिरर आणलेले आहे, वेगवेगळ्या शेपचे ग्लासेस घेतलेले आहे आणि हे सगळं काही किट तुम्हाला घरपोच मिळणार आहे. हो, बरोबर ऐकलंय तुम्ही, हे सगळं किट तुम्हाला घरपोच मिळणार आहे. कारण की उलन rangoli मॅटला जो तुम्ही पर प्रतिसाद दिला, जे उलन rangoli बनवण्यासाठी जे किट असतं ते सुद्धा आपण घरपोच घरपोच म्हणजे पोस्ट करत असतो. तर आता कंदीलसाठी जे काही किट लागणार आहे, जे काही साहित्य लागणार आहे ते सुद्धा तुम्हाला घरपोच मिळणार आहे. या साहित्याची माहिती जर तुम्हाला घ्यायची असेल, हे साहित्य कितीपर्यंत जात जातं, काय कॉस्ट आहे, तर सगळ्या काही याची तुम्हाला माहिती घ्यायची असेल तर दिलेल्या नंबरवरती मला नक्की व्हॉट्सअप करू शकता. तर कशी वाटली माझी आयडिया आणि I hope तुम्हाला सगळ्या काही गोष्टी क्लिअर झाल्या असतील. जर नसतील झालेल्या तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा. आणि आपलं जे कंदीलचं किट आहे जे मी तुमच्यासोबत शेअर केलं ते कंदीलचं किट परचेस करायला विसरू नका. तुम्ही माझ्या जे काही उलन rangoli मॅटच्या किटला भरभरून प्रतिसाद दिला, भरपूरशा लेडीजपर्यंत आपले किट गेलेले आहे आणि काही लेडीजला अजूनही विश्वास बसत नाही. मला भरपूर साऱ्या अशा कमेंट्स येतात की ताई आम्ही नक्की तुला म्हणजे फोनपे करतो आहे, पैसे देतो आहे, पण नक्की आमच्यापर्यंत किट येईल का? तर हो ताई, आपले आतापर्यंत सत्तर ऐंशी लेडीजपर्यंत आपले किट गेलेले आहे. त्या छानपैकी ह्या व्यवसायाला सुरुवात त्यांनी केलेली आहे, त्या ग्रो पण करता आहे. सो असं अजिबात समजू नका की मी तुमच्यापर्यंत किट पोहोचवणार नाहीये. आणि किट पोहोचवल्यानंतर माझं काम तिथेच संपत नाही. मी त्याच्याबद्दलचे जे काही तुम्हाला प्रॉब्लेम्स असतील तर तुम्ही मला व्हॉट्सअप करून विचारता, त्या प्रश्नांची उत्तरं पण मी तुम्हाला नक्की देत असते. तर चला आता उलन rangoli mat तर आपण बनवतच आहे, पण त्यासोबत तुम्ही आता हे कंदील सुद्धा बनवायला सुरुवात करायची आहे. त्या त्याच्यासोबत जे काही साहित्य लागतं ते तुम्हाला घरपोच हे मिळून जाणार आहे. त्याची किंमत काय आहे, त्या किटमध्ये तुम्हाला काय काय मिळणार आहे हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती मला नक्की व्हॉट्सअप करा. आणि कंदीलचं सुद्धा किट तुम्ही हे घरपोच मागवा आणि लवकरात लवकर मागवा, कारण तुम्हाला मी जसं सांगितलं की दिवाळी येत आहे आणि दिवाळीमध्ये छोटे छोटेसे कंदील आणि आपलं घर सजवण्यासाठी भरपूर लोक उत्सुक असतात. किराणा दुकान म्हणा, स्टोअर म्हणा, बाहेर घरापेक्षा बाहेर जे जे स्टोअर वगैरे आहेत ना तिथे छोट्या छोट्या कंदीलनी त्यांचं दुकान हे सजवलं जातं. तर लवकरात लवकर तुम्ही पण हा बिझनेस सुरू करा आणि लवकरात लवकर बिझनेसमध्ये ग्रो करा. तर चला आज इथेच थांबते. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग, आजचा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह जरा जरी इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल इन्फॉर्मेटिव्ह जर वाटला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब, हाईप द्यायला विसरू नका. जास्तीत जास्त मैत्रिणीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. माझा नंबरही तुम्ही परस्पर दिला तुमच्या मैत्रिणींना तरी काही प्रॉब्लेम नाहीये. हा नंबरच आपल्या बिझनेसच्या रिलेटेड रिलेटेड आहे, त्यामुळे हा नंबर तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा. चला भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि हो, व्हिडिओ इथपर्यंत बघत आला त्यासाठी तुमच्या मनापासून धन्यवाद. Bye bye.